नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सातारा शहरातील विविध चौकात वाढदिवसांच्या शुभेच्छांचे फलक लावून शहराचे विद्रुपीकरण केलं जात आहे. नगरपालिकेच्या हद्दीमध्ये अशा पद्धतीनं फ्लेक्स बोर्ड लावण्यास यापुढे बंदी घालावी आणि शहराचे होणारे विद्रुपीकरण थांबवावे यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पुढाकार घेतलेला आहे. सातारा नगरपालिकेला फ्लेक्स बोर्ड बंदी घालण्याच्या सूचना ते देणार असून लवकरच यावर अंमलबजावणी सुरू होते आहे, अशी माहिती देखील त्यांनी यावेळेस बोलताना दिली आहे.
शहराचे विद्रुपीकरण होतं फ्लेक्समुळं.
हो, महेशने सांगितलं म्हणून.
पंधरा पंधरा वीस वीस फुटाचे फ्लेक्स असतात, होर्डिंग.
नाही, माझं हे बघा, माझं तर त्या बाबतीत ते माझं सगळ्यांनाच म्हणजे हो सगळ्यांनाच माझं हे की ज्यांचे वाढदिवस आहेत हे रस्त्यावर फ्लेक्स लावायची पद्धत ही साताऱ्यातनं बंद झाली पाहिजे.
गेले पंधरा दिवस साताऱ्यात ही चर्चा आहे सोशल मीडियावर.
जे जे साईन बोर्ड्स आहेत किंवा काय म्हणतात बिल बोर्ड ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर फ्लेक्स लावा तुम्ही, त्याच्यावर वाढदिवसाचे लावा. हे रस्त्यावर जे लावायचे आहेत सगळ्यांचेच, नुसतं माझं नाही, म्हणजे मी असेल, उदयनराजे असतील किंवा आणि कुणी असेल, माझं पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला पण मी अगदी लेखी स्वरूपात देणार आहे की हे बंद करा. ज्यांनाही पाहिजे ते गॅन्ट्री आहेत त्याच्यावर लावा, तुमचे काय म्हणायचं आपलं बिल बोर्ड आहेत त्याच्यावर लावा, बाकी होल्डिंग्सवर लावा, सगळीकडे लावा. पण रस्त्यावर हे करून ते धोका निर्माण करायचं, ट्रॅफिक अडकतं, दुकानदार झाकले जातात, त्यात आणि कुणाच्या अंदर डोक्यावर पडलं बिडलं तर तो आणि इंजर होणार. हे प्रकार बंद झाले पाहिजेत. आणि या बाबतीत नक्की एस पी आणि कल आपल्या ह्यांना तुमच्या सी ओला मी बोलेन की अशा परवानग्याच दिल्या गेल्या नाहीत पाहिजेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.